आज मी तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू चार महिने योग निद्रिस्त का राहतात, तसेच चातुर्मासात कोणती यात्रा करावी, चातुर्मासात सर्व तीर्थे कोणत्या तीर्थक्षेत्रात असतात, चातुर्मासात कोणते सण साजरे केले जातात व कोणत्या कार्याला विशेष महत्त्व आहे, तसेच कोणते शुभ कार्य करू नये हे देखील सांगणार आहे. चला तर सुरुवात करूया या आपल्या माहितीला. भगवान श्रीहरी विष्णू प्रत्येक वर्षी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षापासून ते कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षापर्यंत चार महिने क्षीरसागरात शेषनागावर योगनिद्रिस्त होतात. शास्त्रानुसार भगवान श्रीहरी विष्णू जोपर्यंत योगनिद्रिस्त असतात तोपर्यंत कोणतेच शुभ कार्य केले जात नाही, जसे की लग्न, जावळ काढणे, तसेच गृहप्रवेश, घर बांधणीला सुरुवात. असे का तर जाणून घेऊया. पूर्वीच्या कथानुसार राजा बळीने तिन्ही लोकावर अधिकार जमावला होता. त्याला घाबरून इंद्रदेव भगवान श्रीहरी विष्णू यांच्याकडे गेले आणि सांगितले, राजा बळीने तिन्ही लोकावर आपला अधिकार केला आहे. त्यावेळी भगवान श्रीहरी विष्णू वामन अवतार घेऊन राजा बळीकडे दान मागण्यासाठी पोहोचले. त्यांनी राजा बळीकडे तीन पाय ठेवता येईल इतकी जमीन मागितली. दोन पाय तर भगवान वामनाने पृथ्वी व स्वर्ग मापले व राजा बळीला विचारले, तिसरा पाय कुठे ठेवू? यावर बळीराजाने सांगितले, माझ्या डोक्यावर ठेवा. याच प्रकारे भगवान विष्णूने भगवान वामन अवतार घेऊन राजा बळीकडून तिन्ही लोक मुक्त केले व राजा इंद्रदेवाची भीती दूर केली. त्यावर राजा बळीने दानशीलता व भक्तीवर प्रसन्न होऊन वर मागण्यासाठी सांगितले. त्यावर राजा बळी म्हणाले, तुम्ही माझ्यासोबत पाताळ लोकात येऊन कायम तिथेच वास्तव्य करा. यावर भगवान श्रीहरी विष्णू पाताळ लोकात राजा बळीसोबत तिथेच राहण्यासाठी गेले. भगवान श्रीहरी विष्णू पाताळ लोकात गेल्यामुळे सगळे देवी देवता, माता लक्ष्मी चिंताग्रस्त झाले. माता लक्ष्मीने भगवान श्रीहरी विष्णूला पाताळ लोकातून बाहेर काढण्यासाठी एक युक्ती केली आणि एका गरीब स्त्री स्त्रीचे रूप घेऊन राजा बळीला राखी बांधली व भगवान श्रीहरी विष्णूंना सोडविण्याचे वचन मागितले. यावर भगवान विष्णू आपल्या भक्तांना दुखी पाहू शकत नव्हते. त्यावर त्यांनी राजा बळीला वचन दिले की ते आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षापासून ते कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षापर्यंत म्हणजेच ही चार महिने पाताळ लोकात निवास करतील.
त्यामुळे ही चार महिने भगवान श्रीहरी विष्णू योग निद्रिस्त असतात. वामन रूपातील भगवान श्रीहरी विष्णू यांचा एक अंश पाताळ लोकात राहतो. इतर कथेनुसार भगवान विष्णूंचे शंखचूर्ण नावाचा एक राक्षसाशी युद्ध झाले होते. त्या युद्धात राक्षसाला मारले, पण भगवान श्रीहरी विष्णू खूप थकले होते. त्यामुळे ते आपले कार्य भगवान शंकरांना देऊन योगनिद्रिस्त योगनिद्रेत गेले. या चार महिन्यात भगवान श्रीहरी विष्णूची कार्य भगवान शंकर सांभाळतात. हेच कारण असल्यामुळे श्रावण महिन्यात भगवान शंकराची विशेष पूजा केली जाते. भगवान शंकराचे अवतार रुद्र सृष्टीच्या संचलनाचे दायित्व सांभाळतात. भगवान रुद्र स्तुती ऋग्वेदात बलवान अधिक बलवान म्हणून केली आहे. त्यामुळे या दिवसात रुद्राची पूजेचे अधिक फळ मिळते. म्हणून रुद्र प्रसन्न लवकर होतात व त्यांना राग पण लवकर येतो. सृष्टीच्या संचलनात रुद्र कोणत्याही व्यक्तीच्या कर्मावर प्रसन्न होतात. त्यांचे सगळ्या समस्या दूर करतात आणि ज्याच्यावर क्रोध करतात त्याला जीवनात खूप समस्येला तोंड द्यावे लागते. देवशयनी एकादशीला भगवान विष्णू योग निद्रित गेल्यावर रुद्राच्या हातात सृष्टीच्या संचलनाचे दायित्व येते. कार्तिक महिन्यातील देवप्रबोधिनी एकादशीला भगवान श्रीहरी विष्णू योग निद्रेतून बाहेर येतात. तेव्हा सृष्टीच्या संचलनातील कार्यभार भगवान श्रीहरी विष्णूच पाहतात. ज्या वेळेस भगवान चार महिने योग निद्रेवर असतात त्यावेळेला chaturmas असे म्हणतात. चातुर्मासात वज्रधाम यात्रा खूप फळ देणारी मानली जाते. यावेळेस सर्व तीर्थ वज्रधाममध्येच असतात व कृष्ण लीलेचा आनंद प्राप्त करतात. chaturmas आषाढ महिन्याचे पाच दिवस, श्रावण महिन्याचे तीस दिवस, भाद्रपद महिन्याचे तीस दिवस, अश्विन महिन्याचे तीस दिवस व कार्तिक महिन्याचे अकरा दिवस मिळून चंद्रमासानुसार एकशे सहा व महिन्यानुसार एकशे आठ दिवसाचा chaturmas बनतो. चातुर्मासाची वेळ, जप, तप, पूजा पाठ याला विशेष महत्त्व आहे. चातुर्मासात श्रावण महिना हरतालिका, रक्षाबंधन असे सण साजरे केले जातात.